सरकार कोणाचं आहे? लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांकरता चालवलेलं सरकार म्हणजे लोकशाही. हे सरकार कोणी निर्माण केलं? आपण. ते पुढारी आणि अधिकारी हे कोण आहे आपले? आणि या देशाचे आपण कोण आहे? कोण आहे तू? भामटे सरकार, जनतेचा पैसा खाऊन फुगलेलं सरकार. बघा साहेब, हे जनतेचा आक्रोश आहे. जर आपण इथे येऊन त्वरित भेट देऊन या गावाचा भ्रष्टाचार नाही काढला तर बघा हे म्हणण्याची वेळ येते. बघा हे लोक सरकारी अधिकाऱ्यांचे राखणदार. बघा मग हा जनतेचा आवाज आहे. जनतेला असं वाटतंय की पुढारी आणि अधिकारी देशाला काय करताय? एकमेका साह्य करू अवघे होऊ, एकमेका साह्य करू अवघे होऊ. लाचखोर भ्रष्टाचारी वंदे जय जवान जय जवान. कामात हलगर्जीपणा करणारा भ्रष्ट अधिकाऱ्यांचा. गावामध्ये आलोय, निफाड तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये असलेलं हे मरळगोई, हे कॉन्क्रीट रस्ता
या रस्ते सर मेंटेनन्सला 2-2, 3-3 लाख रुपये दरवर्षी काढतो सर मेंटेनन्स.
याला दरवर्षी. अरे जरा जनाची ने मनाची लाज ठेवा रे. आणि किती पैसा कमवल्या तुम्ही शांत बसणार आहे? भस्म्या झालाय का तुम्हाला? हा, तुम्हाला पैसा जाळणार आहे का? ए अरे जरा सुधरा तुम्ही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, पुढाऱ्यांनो एका दिवसाचं आयुष्य जगा. सकाळी उठले का सांगा आजच जन्माला आलो, संध्याकाळी मरणार आहे. मग 1 किलो सोनं जर रस्त्यात सापडलं ना, उचलून ये म्हणाले कोणाचं आहे, कारण संध्याकाळी मरायचंय. पण तुम्ही मरण विसरले. आणि झाले काय, मालक झालाय नोकर आणि नोकर झालाय मालक. ही जनता जागरूक नाही आहे ना, म्हणून तुम्हाला मस्ती आली. परंतु बघा, ही फक्त झलक आहे, ही फक्त काय आहे, झलक आहे. अख्खा महाराष्ट्र असा जागा होणार आहे. जय जवान. कारण आज भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवणं म्हणजे खूप मोठं जोखमीचं काम झालंय. या देशामध्ये प्रामाणिक राहायला सुद्धा संघर्ष करावा लागतो, संघर्ष. इथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रामाणिक माणसाला कुठे ऑफर दिल्या जातात, कुठे लाच दिली जाते, धमकावलं जातं, दादागिरी केली जाते.
दुसऱ्या स्मशानभूमीसाठी 3,18,000 रुपये मंजूर होऊन आले होते आणि ते खर्च पण केलेले. आणि 18,000 रुपये, 18,000 रुपये, हो.
3,98,000 रुपये, 18,000 रुपये ते खर्च पण झाले.
आणि परत आता रिसेंटली 2020-21 ला 32,000 रुपये आलेले दुसऱ्या स्मशानभूमीसाठी.
हा, 32,000 रुपये दुरुस्तीला.
हो.
म्हणजे बघा, ह्या गावामध्ये एकच स्मशानभूमी आहे, आपण इथं आहे, तिची अवस्था आपण बघतोय. आणि हे पेवर ब्लॉक जे टाकले याच्यामध्ये बघा, हे लय जास्तीत जास्त 50-60 हजार रुपयाचं काम आहे आणि त्याच्यासाठी लाखो रुपये दरवर्षी इथं नेहमी मंजूर केले. आणि म्हणजे तुम्ही स्मशानभूमी, अरे कमीत कमी याची तरी जाणीव ठेवा रे. स्मशानभूम्या पूर्वी गावाच्या मध्यभागी असायच्या. का असायच्या? तर येता जाता आपल्याला एक जाणीव असावी की आपल्या देहाची एक दिवस माती होणार आहे. आणि मग ती जाणीव मनात असली की आपण पाप करणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही, खोटं बोलणार नाही, कोणाला लुबाडणार नाही. अरे तुमच्यापेक्षा